नमस्कार मित्रांनो, आज आहे 12 मे 2024. मित्रांनो, काल राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तर आज देखील मित्रांनो राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज देखील राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. काल तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील आपल्याला कमेंटमध्ये कळवा. आपण त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते कमेंटच्या रिप्लायद्वारे देत असतो. तर मित्रांनो, आज 12 मेला राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करू मित्रांनो. तर थोड्याच वेळात दुपारनंतर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, कोल्हापूर व आसपासच्या परिसरामध्ये ऑरेंज अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. वडूज, विटा या भागामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, कोकणपट्टीत देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड या भागामध्ये, सावंतवाडी या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच जर आपण या ठिकाणी पुणे, बारामतीत पाहिलं तर काल देखील पुण्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे सर्वच भागामध्ये. आज देखील पुण्यामध्ये दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह पाहायला मिळतोय. जेजुरी, बारामती, सासवड, खेड, खोपोली, जुन्नर, इगतपुरी, नाशिक या संपूर्ण भागामध्ये आज आपल्याला दुपारनंतर मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतोय मित्रांनो. तसेच या ठिकाणी पंढरपूर, इंदापूर, करमाळा, बार्शी, तुळजापूर, सोलापूर तसेच सांगोला या भागामध्ये देखील मित्रांनो अतिवृष्टी सदृश पाऊस हा दुपारनंतर होणार आहे. वादळी वाऱ्यासह या पावसाची शक्यताही आपल्याला वर्तवण्यात आलेली आहे. तसेच तुळजापूर, धाराशिव, वैराग, कळंब, वाशी या ठिकाणी चौसाळा, केज, परांडा, भूम, पात्रूड या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच बीड, गेवराई, परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. औसा, निलंगा या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर होणार आहे. तर आपण या ठिकाणी विदर्भाचा विचार केला तर विदर्भामध्ये पावसाची शक्यता कमी असणार आहे. अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी हवामान ढगाळ असणार आहे मित्रांनो, परंतु पावसाची शक्यता ही कमीच पाहायला मिळते. तर संपूर्ण राज्याचा एकंदरीत विचार केला तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणपट्टी तसेच खानदेश या भागामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. मित्रांनो, तुमच्या भागात पावसाची शक्यता आहे की नाही जाणून घेण्यासाठी कमेंट करा. कमेंटमध्ये आपण नक्की सांगत असतो.